काय माहिती सांगतो?
आज दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अ, मोटरसायकल चोरीच्या संदर्भाने तप तपास करीत असताना गोपनीय बातमीदाराद्वारे मा माहिती मिळाली की एक इसम त्याच्या ताब्यातील अ, चोरीची मोटरसायकल वापरतो म्हणून सदरील इसमाचा शोध घेतला असता अ, आरोपी नामे किरण उर्फ किशोर ओमप्रकाश भालमुडे, राहणार वखारी वडगाव, तालुका जिल्हा जालना याला ताब्यात घेण्यात आले व त्याच्याजवळील अ, मोटरसायकल होंडा शाईन ही पण ताब्यात घेण्यात आली व तिच्याबद्दल चौकशी केली असता सदरील मोटरसायकल ही अ, पोलीस ठाणे बदनापूर गुन्हा रजिस्टर क्रमांक शहात्तर अब्लिक दोन हजार तेवीस गुन्हे अ, कलम तीनशे एकोणऐंशी भादवी गुन्ह्यातील चोरीची मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाले. त्या संदर्भाने सदरील आरोपीला आणि मुद्देमाल मोटरसायकल होंडा शाईन ताब्यात घेण्यात आले असून अ, स- अ, दोन्हीही आरोपी आणि मोटरसायकल हा अ, पोलीस स्टेशन बदनापूर यांच्या ताब्यात देण्यात येत आहे. सदरील कारवाई अ, पोलीस अधीक्षक माननीय श्री अ, अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopani sir, city S D P O Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.